भंडारदऱ्यामध्ये देखील रुद्रावतारी पाऊस पाहायला मिळतोय. पर्यटकांना निसर्गाची मनमोहक साथ पाहायला मिळते. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पावसाचं जोरदार आगमन झालं. गेल्या 24 तासामध्ये रतनवाडीमध्ये 6.75 इंच, घाटघरमध्ये 6.25 इंच तर भंडारा आणि निळवंडेमध्ये अनुक्रमे 5 आणि 4 इंच पावसाची नोंद झाली. या संततधार पावसामुळे भंडारदरा धरणामध्ये केवळ 36 तासामध्ये तब्बल 870 दशलक्ष नवीन पाण्याची मिलीमीटर इतकी नोंद झाली आहे, ज्यामुळे मुळा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे.
आणि म्हणजे अशा गोष्टी अनुभवायला नशीब लागतं. त्यापैकीच आम्ही सगळे व्यावसायिक मित्र वर्षभर काम करतो, सो असं काही अनुभवायला मिळेल असं अचानक ट्रिप ठरली व एवढं निसर्गरम्य वातावरण पाहून खूप जास्त आनंद होतोय व आम्ही सगळं खूप जास्त प्राऊड फील करतोय की आम्ही इथे येऊ शकलो. तो खूप छान वातावरण आहे. सगळ्यांनी यावं इथे, निसर्गाचा आनंद घ्यावा, हेच मी सगळ्यांना सांगेन बस. Thank you.
भंडारदऱ्यामध्ये संततधार पाऊस पाहायला मिळतोय आणि पर्यटक देखील मनमुराद आनंद लुटतायत.